नमस्कार, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खरं तर आज मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे एका कॉमन प्रश्नावरून. स्वराज्य नेमकं स्थापन कोणी केलं? आपल्याला प्रश्न पडतो, स्वराज्य स्थापन कोणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी का राजमाता जिजाऊंनी का छत्रपती संभाजी महाराजांनी का शहाजी महाराजांनी? पण यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ते स्वराज्य स्थापन करण्यामागचं कारण काय? स्वराज्य स्थापन कोणत्या परिस्थितीमध्ये झालं, त्याच्या मागचा उद्देश काय? तर ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं माझे नवीन जे व्हिडिओ मी टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि कमेंटद्वारे तुमचे विचार माझ्यापर्यंत येऊ द्या. आणि आपण चर्चेला सुरुवात करूयात की स्वराज्य नेमकं स्थापन कोणी केलं आणि स्वराज्य स्थापन करण्यामागचा उद्देश काय? खरं तर 25 जुलै 1629 राजमाता जिजाऊ यांचे वडील लखोजीराजे जाधव यांचं कुटुंब दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी होतं. सगळं कुटुंब एकत्रित होतं. त्यावेळी निजामशाहीमध्ये हे सगळे काम करत होते. निजामशाहीमधून नुकताच खलिता खाली आला की लखोजी जाधव, तुमचं सगळं कुटुंब घेऊन तुम्ही वरती या, किल्ल्यावरती या. आणि लखोजी जाधव यांनी आपलं कुटुंब घेतलं, आपल्या तीन मुलांना हाताशी घेतलं आणि वर निघाले. गडामध्ये गेले, आतमध्ये गेले तसं काहीतरी चाहूल लागली की कुणी शांत शांत, सगळीकडे सोहीकडे शांतता, सुई खाली पडावी आणि त्याचाही आवाज यावा इतकी भयान शांतता. प्रश्न पडला, नेमकं काय झालं असावं? आपण स्मशानात तर नाही आलो? चोहीकडे शांत शांत शांत. पण ही शांतता काही बरी वाटे ना. आपलं पाऊल वापस वळवलं, निघाले वापस बाहेर. पण जात असताना अचानक कानावरती आवाज आला म्यानातून तलवार बाहेर येण्याचा. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सलग तलवारी म्यानातून बाहेर येण्याचा आवाज येऊ लागला. पाऊल पाठीमागं पाटला करत येण्याचा आवाज येऊ लागला. पाठीमाग पाहतोय तर काय, निजामशहाने डाव पलटवला होता. आपल्यावरती सपासप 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 तलवारीचे वार चालत होते. चौघ जणही लखोजी जाधव सपासप सपासप तलवारीचे वार चालवत होते. हापशांना खाली पाडत होते, गनिमांना उभे कापत होते, लढत होते, झुंजत होते, अंगावरती तलवारीचे वार झेलत होते. दगाफटका झाला होता, पण बाहेर पडण्यासाठी तडफड करत होते, लढत होते, झुंजत होते.
पण या दगा फटका काही त्यांना परवडला नाही. अगदी दुर्दैवी पराभव झाला. लखोजी जाधव आणि त्यांच्या 3 मुलांना तिथंच तुकडे तुकडे करण्यात आले. आणि हाच दगा फटका, हाच दगा फटका खाली राजमाता जिजाऊ यांच्या मातोश्री म्हाळसाबाईंना कळालं की आपला कुंकवाचा धनी जिता नाही राहिला. आपल्या तीन पोरांना जागीच ठार करण्यात आलंय. सपशील पराभव झाला, घात केला खानाने. हे कळल्याबरोबर शोक करायलाही टाइम नव्हता उरला. शोक करायलाही टाइम नव्हता उरला. आपल्या पोरीला वाचवण्यासाठी, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आबरूच्या खातीर त्यांना तिथून लपत छपत लपत छपत निघावं लागलं. सिंदखेडला जावं लागलं. पोहोचल्या. ज्यावेळी सिंदखेडला पोहोचल्या त्यावेळी तिथून त्या सती गेल्या. आणि हीच बातमी शहाजी राजांना कळाली. जिजा मातेला तर कळायचं बंद झालं. आपलं सर्व ते सर्व कुटुंब उद्ध्वस्त झालं. आई गेली, बाप गेला, भाऊ गेले. कळे ना, अरे जगून तरी काय करायचं? आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, जगायचं कोणासाठी? काय करायचं? दुःख यावं पण कसलं, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त व्हावं. कळे ना काय करावं? हा अत्याचार कोण थांबवे ना? अत्याचार कुणीतरी येईल का हा अत्याचार थांबवायला? कळे ना. चोहीकडे वनवा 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 वनवा, रयतेची हाल अपेष्टा. भरदरावरती स्त्रियांची आबरू लुटली जायची, गोरगरिबांची नाक कान कापली जायची, लोक बाटवली जायची, खुलेआम कत्तल, आरोळ्या किंकोळ्या किंचाळ्या. काय करावं? कोण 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 येईल हा अत्याचार थांबवण्यासाठी? पण शहाजी राजांना कळालं आपल्या सासऱ्याला मारलंय, सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालंय जिजाऊचं. पण तळपायाची आग मस्तकाला गेली. उठला इथलचा एक अनेक मावळा जागृत झाला आणि त्यावेळी प्रश्न पडू लागला, अरे माती आमची, माणसं आमची, तर सत्ता तुमची का? सळसळत रक्त. प्रश्न प्रत्येकाला पडू लागला, अरे माती आमची आहे ना, माणसं आमची आहेत ना, तर सत्ता पण आमचीच. आणि उठला इथलचा एक अनेक माणूस, लढू लागला, झुंजू लागला, तलवारी चालवू लागला, मनगटामध्ये जोर आणू लागला. पण शहाजी राजांना कळून चुकलं, ह्यांच्या सोबत लढणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. काय केलं पाहिजे?
जिजाऊ त्यावेळी 3 महिन्याच्या गरोदर होत्या. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या गर्भामध्ये होते. आपल्याला लढायचंय, आपल्याला झुंजायचंय, या विरोधकांविरुद्ध लढायचंय, गनिमा विरुद्ध लढायचंय, पण जिजाऊला वाचवणं गरजेचं. पण कोणावरही विश्वास ठेवणं त्यावेळी काबिल नव्हतं. प्रत्येकावरती विश्वास ठेवण्या इतका विश्वास राहिला नव्हता. त्यावेळी शहाजी राजांनी केलं काय, जिजाऊंना सोबत घेतलं आणि थेट शिवनेरी गाठलं. शिवनेरीवरती गेले, तिथं जिजामातेला सुखरूप ठेवलं आणि तिथून पुढं त्यांनी संकल्पना मांडली, गनिमा विरुद्ध लढायचंय, या 5 मोगली सत्तांविरुद्ध लढायचंय, मोगलांविरुद्ध लढायचं, आदिलशाह विरुद्ध लढायचंय, पण त्यासाठी फक्त उठायचं आणि सुटून लढायचं नाही. आपल्याला स्वतःची संघटना हवी, आपल्याला स्वतःचं राज्य हवं. लढायचंय ना तर सुराज्य म्हणून लढायचं. स्वतःचं राज्य हवंय ना, सुराज्य हवंय आपल्याला. आणि त्यावेळी शहाजी राजांनी स्वराज्य नावाची संकल्पना तयार केली आणि स्वराज्य स्थापन झालं. स्वराज्य स्थापन केलं ते छत्रपती शहाजी राजांनी, शहाजी भोसले यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि गनिमांविरुद्ध लढायला सुरुवात केली. चोहीकडे चोहीकडे वनवा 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 उसळत गेला, चोहीकडे रक्ताचे पाट वाहत सोडले, चोहीकडे गनिमांना कापत सुटले मराठे. झुंजत होते, लढत होते, गनिमांविरुद्ध झुंजत होते, लढत होते, पण अखेर स्वराज्य टिकलं नाही, स्वराज्य टिकू दिलं नाही. अवगणीम, आदिलशाह, मोगलशाह दिल्लीवरून आदेश येत होते, या स्वराज्य स्वराज्य कितकं कणभराय स्वराज्य, कणभर स्वराज्य चिरडायला गनिम उठून उठला आणि निघाला स्वराज्याच्या दिशेनं. पुण्याची पाक राख रांगोळ करून टाकली, उद्ध्वस्त करून टाकलं, पुन्हा काळ भक्कास करून टाकलं. एकही माणूस, एकही आवाज या पुण्यामध्ये येत नव्हता. चोहीकडे वनवा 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 उसळला होता. या जमिनीवरती गाढवाचा नांगर फिरवला होता. चोहीकडे पार रवले आणि सांगितलं, तुटकी कवडी लिंबू उतरून टाकलं आणि सांगितलं, जो कोणी इथं शेती करेल, जो कोणी इथं राहील त्याचा निर्वंश होईल. ह्या भीतीनं जे काही लोक उरले होते ते आधीच जिकडे तिकडे पारगंदा दूर दऱ्याखोऱ्यांमध्ये लांब दूर जाऊन स्तब्ध झाले. पण स्वराज्याची वाटचाल मात्र थांबली. स्वराज्य संपल्यात जमा झालं, स्वराज्य थांबलं. शहाजी राजांना स्वराज्य थांबवावं लागलं. शहाजी राजांना कळून चुकलं, दगडा धोंड्याचे किल्ले आपल्याला परत परत जिंकता येतात, आपल्याला आपल्या जमिनी जिंकता येतात, पण हाडा मांसाची माणसं आपल्याला परत परत मिळत नाहीत. त्यामुळं स्वराज्य थांबवलं, पुन्हा गनिमांसाठी चाकरी करायला लागली, पुन्हा गनिमांसाठी काम करावं लागलं. स्वराज्य संपलं. संपलं नवे नवे, स्वराज्य हे राजमाता जिजाऊ यांच्या कुशीमध्ये हळूहळू हळूहळू वाढत होतं. शिवनेरीवरती तिळा तिळानं स्वराज्य वाढत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूपामध्ये स्वराज्य संघटित होत होतं, बलशाली होत होतं. रामायणाच्या महाभारतातल्या गोष्टी ऐकून परिपक्व होत होतं.